चौदा वर्ष राम बाजूला गेला, नुसती बापाची आज्ञा ऐकल्याबरोबर. खरं तर त्या जे वकील त्यांनी दिला असता तो वकील म्हणत असता, एकदा कार्यक्रम राज्याभिषेकाचा ठरल्यानंतर रद्द करता येतो का? लोक काय म्हणतील, तुम्ही तुमच्या बायकोला शब्द दिला, हा माझा अपराध आहे का? पण दिला तर दिला, म्हणजे काही शब्दशः पाळायचे असतात का? राजकारण असं करून चालत नाही. राजकारणात नेहमी खोटं बोलायचं असतं. ज्याला उत्तम खोटं बोलता येतं तो उत्तम नेता होतो, माहिती का तुम्हाला? असं आजच्या रामाने त्यांना सांगितलं. नशीब या काळात कोण राम जन्माला आला तर त्याची काय परिस्थिती झाली? तो गेला तर नसता, पण त्यांनी बापाला आधी बाहेर काढला. राम एक अक्षर बोलला. सगळ्यात महत्वाची गोष्ट, दशरथानं आपल्या तोंडानं रामाला तू चौदा वर्ष राहा जा असं सांगितलेलं नाही. सकाळी राज्याभिषेकम लगबग चाललेली आहे आणि रामाच्या दालनामध्ये राम आपल्या पत्नीला म्हणजे सीतेला ज्या कोणकोणत्या तीर्थांनी आपल्याला अभिषेक होणार आहे, कोणकोणते राजे आलेले आहेत, कोणकोणते नजराणे आलेले आहेत, उद्या कसा पोशाख करायचा, काय करायचं, म्हणजे कसे लोक आपल्याला मुजरा करणार आहेत, हे सगळं रंगवून सांगत होता नवरा म्हणून. आणि त्या रंगलेल्या अवस्थेमध्ये निरोप आला दशरथातून, महाराजांनी आपल्याला बोलवले. आता हा निरोप कोणाला तरी सांगता आला असता, प्रत्यक्ष मुख्य प्रधान सुबंध आले. राम मी येतो, तिथे रामाला सांगता आलं. एवढंच त्यांना करण्याकरता एवढ्या प्रधानाला का पाठवलं? म्हणून राम तातडीने आला. तर तिथे जाताना काहीतरी उद्याच्या कार्यक्रमात काहीतरी आणखी विषय आहे समजून घेण्याकरता बरोबर काळजी करून धावत येतो. बघा वातावरण बघा. आणि धावत धावत आला, बघतो तरी आता चेहरा खाली पडलेला, डोळ्यातला अश्रू टाकलाय, दशरथाचा सिंहासन खाली पडलाय, काही काहीच झालं ना. म्हणजे त्याला वन टू अशी भानगड नव्हती, two room kitchen, three room kitchen अशी भानगड नव्हती. त्यामुळे स्वाभाविक तिथं दालन वेगळं होतं, त्या दालनामध्ये हा आलेला आहे दशरथ आणि खाली मान घालून बसला आणि आल्या आल्या धक्का होता. उद्या जर माझा राज्याभिषेक आहे तर माझ्या बाबाचा आत्ता मान कशी ताट पाहिजे, खाली मान घाल. महाराज मी आलो, एक नाही दोन नाही, महाराज मी आपला सुपुत्र राम आलेलो आहे. एक नाही दोन, अवसाद केलं ना.
तो सत्यप्रतिज्ञ आहे. मी तो असं म्हणू शकतो, असता नेता असता तर म्हणा मी जो तुला शब्द दिला होता त्या चाळीस वर्ष, चाळीस वर्षांनी शब्द पाळला पाहिजे असं कुठे आहे? तर तुला दिलेला शब्द पाळण्याची माझ्या जबाबदारी आहे. उगाच सांगते करते, स्वस्त बस असं म्हणलो. पण तो म्हणाला का तसं नाही. मग दशरथ जेव्हा मान वर करतो, उत्तर देत नाही, तेव्हा कैकेयी त्याला म्हणाली त्यांच्या मनात काय तर मी सांग. आणि कैकेयी कैकेयी त्याला सांगितलं त्यांनी मला वचन दिलं होतं दोन वर देतो म्हणून सांगितलं. एका वराने त्यांनी मला असं सांगितलंय की रामाने चौदा वर्ष वनवासाला जायचं आणि दुसऱ्या वराने भरताला सिंहासनावर अभिषेक करायचा असं त्यांनी मला सांगितलं. हो का, चालेल. एक क्षण थांबला नाही. त्यावेळेला दशरथ म्हणाला, अरे थांब थांब, नाही उद्याच्या सूर्योदयाला मला गेलं पाहिजे म्हणाला. आज्ञा तुमचीच आहे आणि पित्यांना उल्लंघन करणं माझा स्वभाव आहे. तो घर तिथे गेला तर तिची वाट असते, तिची प्रेयसी सीता आता येते बघ येते. आला तो जडच पावलं ना. पण चौदा वर्ष ती काही बर्फी खायला जात नव्हता, बरोबर काही संबंध लवाजमा नव्हता. जर पावलाने खाली मान घालून आल्यानंतर तिला धक्का वाटला. पाहिलं काही ते विशेष काही तुझं राज्याभिषेक भरताला होत चौदा वर्ष म्हणजे हा तयारी करायची म्हणजे काय काही नाही, हे सगळे कपडे काढायचे आणि वही करून नेसायचे. हा पण मला हा नाही एवढं कमी मिष्टात दाखवू तेव्हा तुम्ही एकटे तुम्ही असं झाले, मला नाही आलं पाहिजे असं सांगितलं नाही, सांगितलं नाही. पण मी एकटी कशी राहू म्हणून तुमच्याकडून मला यायला पाहिजे. आता बघा, सीता सीतेला नाही म्हटलेलं नाही, लक्ष्मणाला नाही म्हटलेलं नाही, त्या एकट्याला आज्ञा आहे. मुद्दाम गोष्ट एवढ्या करता सांगतो, समर्पण म्हणजे काय, अर्पण म्हणजे काय? तो जेव्हा सांगत की तिथे साप असतात, वाघ असतात, सिंह असतात, त्या अंगावर रानडुकरं येतात आणि ते पाय काटे बाकी तू राजवाड्यात नाही, राजवाड्यात आली, दुसरीकडे बाहेर पडली नाही तर तुला म्हणाले कसं न्यायचं? तेव्हा ती म्हणते मला जर तुम्ही दिलं नाही तर लोक असं म्हणतील की जनकाचा जावई याला बायकोचं रक्षण करता येत नाही का?
मग जनकाचा जावई अपात्र ठरला, तुमच्यापेक्षा माझीच बदनामी जास्ती आहे, म्हणून तुम्ही मला दिलं पाहिजे. रामाचा नाईलाज झाला. या लक्ष्मण म्हणाला नाही ठरलंय, तुझं काय संबंध? हो, तुझ्या मागे मी तुझं रक्षण कोण करणार? पण तो आपल्या आईने सांगायला गेला सुमित्रेला, मी जातोय. तेव्हा ती म्हणाली, अरे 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 जाता तुझा काय संबंध नाही, ते दोघे बघून घेतली, काय तू कशाला काय म्हणतोय असं ती म्हणली का? नाही, ती म्हणाली अटवी म्हणजे अरण्य, अटवीमध्ये राम जो आहे त्याला दशरथ समज, अटवीमध्ये सीता जी आहे तिला सुमित्रा समज, पण मागे वळून बघू नकोस दा. अशी सुमित्रा आला आहे का आपल्याकडे आजवर? नाही. तुमच्यात अशा प्रकारच्या सुमित्रेची गरज आहे. परिचयबाईला नुसत्या नृत्यांगना जाऊ नका, सुमित्रा पण व्हा, सीता पण व्हा. आणि म्हणून हा भागवतकार म्हणतात कसं आहे, कशी तरी राज्यलक्ष्मीचा त्याग केला, त्यक्त्वा सुदुस्त्यज. बघा, टाकून द्यायला अत्यंत कठीण आहे राज्यलक्ष्मी. पटांत लग्न तृण त्यक्तन गुरो राज्य. पट म्हणजे वस्त्र, लग्न म्हणजे अडकलेलं, तृण म्हणजे गवत. एखाद्या वस्त्रामध्ये अडकलेली गवताची काडी जितक्या सहजरित्या टाकून दिली जाते तितक्या सहजरित्या रामाने सिंहासनाचा त्याग केला. म्हणून रामाच्या सिंहासनाचा त्याग विश्वाचा अलंकार ठरला की नाही? आज सात हजार वर्ष झाली, कोणी बघितलाय का रामाला काळा पवार? आजही रामा असं वाटतं ना आपल्याला त्यांनी सिंहासन टाकायला नको का वाटतं? कारण ज्यांनी टाकलं तर नुसता का नव्हता, ती वैश्विक शक्ती. या वैश्विक शक्तीचं म्हणून आज सुद्धा बावीस जानेवारीला सगळं जग रामाचं नाव द्यायचे काय झालं. तर त्यांनी बघितला होता, पण आमचा पूर्वज होता, आमचा कुलपूर्वज होता, कोण होता तो? वैश्विक स्तरावरती माणसाला किती उच्च स्तरावर जाता येतं त्याचं ते मानदंड होतं. हे सगळे मानदंड आज तुमच्या आजूबाजूला आहे. एकलव्याचा मानदंड आहे, अर्जुनाचा मानदंड आहे, द्रोणाचार्याचा मानदंड आहे. म्हणून ही जी परंपरा आहे, शिष्य परंपरा, गुरु परंपरा, या गुरु परंपरेशिवाय आपल्याला पर्याय नाही. शाळेत जाताना आपल्याला प्राथमिक शाळेत प्राथमिक शिक्षक असतात, विद्यालयात हायस्कूलमध्ये आमचे वेगळे शिक्षक असतात, कॉलेजमध्ये गेल्यानंतर वेगळे प्राध्यापक असतात, नंतर आणखी पीएचडीला वेगळे असतात. प्रत्येकाला शिक्षक बदलले तरी गुरुच नव्हते शिकवतात, बरं ते शिकवतात असं नाही. इथून तर पुन्हा जायला रस्त्यात पाट्या लागतात, लोणावळा साठ किलोमीटर गुरुच तो.
तर अशी वस्तू नाहीये की मला कोणत्याही गुरुशिवाय शिकता येईल नाही. एक गोष्ट सांगतो आणि थांबतो, ऐकण्यासारखी गोष्ट. शिकायचं ठरवलं तर क्षणाक्षणात शिकवताय, शिकताय. माझी नागपूरला नागपूरला काहीतरी सात आठ व्याख्यान होती, करून मी आलो. टिटवाळा राहतो आणि टिटवाळा कल्याणला उतरलो आणि मग टिटवाळा लोकांनी जायचं. ते साधा डब्बा आणि पांढरा लेंगा आणि पांढरा झब्बा घातलेला तरुण उभा राहिला. मला मी हमाल आहे. बरं, मग वस्तू किती करणार? तर मला काही तुम्हाला मला एवढं कळत नाही, मला महाभारतातलं कळत, दुसऱ्या विषयातलं कळत नाही. तर काय दहा रुपये द्या म्हणून, चाळीस वर्ष जर का बरं. मी म्हटलं आपलं एक नंबरला जायचं, आपण आता सात नंबरला, आणि तिथे वीस मिनिटानंतर गाडी आहे, तर गाडी चढून द्यायचं. तुला किती झाले? दहा द्या, जास्त रुपये जास्त द्या. मग म्हटलं वीस पंचवीस मिनिटं तुला थांबा लागेल, थांबेल म्हणून. ते अक्षर बोलायचं जे म्हणते ते हो. मग आम्ही त्याच्याशी एक नंबरला तर मग गप्पा मारत उभा राहिलो. मी म्हटलं घरी कोण कोण आहे? तुम्हाला दोन मुलं आहेत, बायको आहे, राहतच कुठे? या रस्त्यामध्ये दोन अशी जेव्हा दोन लाईनी वेगळ्या, त्याच्यामध्ये जी जागा आहे तिथे एक झोपडी बांधली दोन लाईनीच्या मध्ये. इकडून गाडी अशी जाते, इकडून गाडी अशी जाते, त्यामध्ये जागा मोकळी आहे, तिथे मी छोटस कुटीर बांधलंय. बरं, पुढे शाळेत जातात की नाही? हो, दोघेही शाळेत आहे, एक मुलगा आहे. बर, सकाळ तुमचा कार्यक्रम काय तुझा? माझे प्रश्न. तो म्हणाला सकाळी आंघोळ झाली की धुत कपडे धुतलेले घालतो, ज्ञानेश्वरांचा फोटो आहे, त्याला नमस्कार करतो आणि बाहेर पडतो प्लॅटफॉर्मवर येतो आणि बाहेर पाऊल टाकलं की मला रस्ता विचारतो, तू कुठे चाललास? बघा, मग अजून मला उत्तर सापडलं नाही. म्हणून तुम्हाला कळलं तर मला सांगा. म्हणेपर्यंत गाडी आली, त्यांनी गाडीत सामान ठेवलं, त्याला पैसे दिले, तो निघून गेला. तो माणूस माझ्या डोक्यात आजही कायम आहे. शिकायचं ठरवलं तर कोणाही कडून शिकता येतं. शिकायची भूमिका पाहिजे, जिज्ञासा तीव्र पाहिजे. का कशासाठी? अजूनही माझ्या आत्ता एक पुस्तक वाचतो म्हणजे एक ओळी आहे, माझ्या लक्षात ओळी चुकलेली आहे. मी स्वस्त बसलो नाही, ते ज्ञानेश्वरीचा ग्रंथ काढला, तो अध्याय काढला, ती ओळी काढली आणि मग माझ्या लक्षात आलं माझं बरोबर आहे. मी लगेच त्या पुस्तकामध्ये जे चुकलं होतं ते दुरुस्त केलं, तेव्हा माझं डोकं शांत झालं. असं करायचं का अभ्यास मला?
गुरुजींनी सांगितलं तीन वेळा घरी प्रॅक्टिस करा. चारदा केलं तर काय होतं? गुरुजींनी विचारलं, हो तीन वेळा केलं, सतत चोवीस तास केलं पाहिजे. त्यांनी नशीब तीन वेळा सांगितलं, त्यांनी चोवीस तास करायला सांगायला पाहिजे. चोवीस तास एकच ध्यास, एकच विषय. तुम्ही मला हो शाळेचा अभ्यास करता का तुमचं ऐकायचं एक काहीतरी सांगा. तेव्हा शाळेचा अभ्यास तुम्ही करा, पण जर तुम्ही नृत्य शिकायचं ठरवलं असेल तर तुमच्या हालचालीमध्ये चोवीस तासामध्ये नृत्य दिसलं पाहिजे. तुमचं तुम्हाला कळलं पाहिजे आपण नृत्य शिकत आहोत. जाता जाता एखादी भाजीवाली सुद्धा सहज नृत्य करायची हात करते नाही लक्षात आले, तिथे एक चांगले आधार आहे, आपल्याला कसं कळत नाही? तेव्हा आपण सहजरित्या बोलताना सुद्धा अभिनयाशिवाय बोलत नाही. वीर खोल आहे असं म्हणतो, वीर खोल आहे असं म्हणतो की नाही? शहाणपणा करू नको, जरी डोळे बसव बघ शहाणपणा केलं असं म्हणत नाही आपण. म्हणजे आपल्या अंगामध्ये अभिनय आहे, फक्त त्याला आकार देण्याचं काम जेवढं करता येतो त्याला गुरु म्हणतात. आणि जो आकार देणार तो निराकार कसा असेल? आपण निराकार झाल्याशिवाय त्याला आकार देताच येत नाही. निराकार होणं म्हणजे अहंकार शून्य होणं, आणि अहंकार शून्य होणं म्हणजे सोळा वर्षी पोळी. म्हणून गीतेमध्ये श्रीकृष्णाने म्हटलेलं आहे, यततामपि सिद्धानाम कश्चिन्माम वेत्ति तत्त्वतः. हजारो योगी जो हजारो वर्ष तपश्चर्या करतात त्या हजारो लोकांपैकी त्यातील एखाद्याला झाला तर माझा लाभ झाला तर किती कठीण आहे. तर हे सगळं काठिण्य तुमच्या वाटेला न येऊ आणि माझ्यासारख्या एका चक्रम माणसाने तुम्ही आज तिथे शिष्य म्हणून बोलवलं, त्यात एक महत्वाची गोष्ट अशी होती की मी स्वतः अतिशय चिक्रम गुरुकडे चिक्रम पद्धतीने राहून इतका अभ्यास केला आणि म्हणून आज तुमच्या समोर मला बोलायची संधी मिळाली. ही संधी जी आली ती त्यांना जीवन देणं तुमच्या हातात, त्यांची कीर्ती वाढवणं तुमच्या हातात, त्यांनी सांगितलेल्यावर ऐकणं तुमच्या हातात, आणि ते जे सांगतील ते प्रमाण मानून तुमचं आयुष्य कंप्लीट करणं हे तुमच्या हातात. पण चांगले शिष्य त्यांना मिळावे अशी मी नृत्य देवाकडे म्हणजे कोणाकडे शंकर मुखा शंकराचा एक गण गण होता, त्याचं नाव तुंड, आणि भरताने नाट्यशास्त्रामध्ये प्रगती करून एक कथा सादर केलं. त्या सादर सादर केल्यानंतर शंकर म्हणाला ह्याच्यात नृत्य नाही, तेव्हा मला येत नाही. तुंड नावाचा तो कोण आहे त्याला सांगितलं नृत्य शिकवणं, म्हणून ते तांडव झालं.
आणि मग ती त्याच्यामध्ये स्त्री झाली. मग ती आप-, अपर्णा जी होती, पार्वती, ती नृत्यांगना होती. तिने सांगितलं तू शिकव अप्सरांना, आणि म्हणून ते लास्य आले. एकीकडे तांडव नृत्य पुरुष करतात, लास्य स्त्रिया करतात, म्हणून दोन म्हणतात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.